कवडसी येथे महाशिवरात्रीनिमित्त आमदंगल आणि लाडका नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा तालुक्यातील कवडसी येथे महाशिवरात्रीनिमित्त जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे आणि मित्रमंडळाच्या वतीने आमदंगल कुस्ती स्पर्धेचे आणि रात्रीला नाटक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आमदंगल कुस्ती स्पर्धेला भेट देत चक्क रंगलेला कुस्तीचा सामना बघितला. आमदंगल कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, जिल्हा परिषद भंडाराचे माजी सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. खासदार डॉक्टर पडोळे यांच्या उपस्थितीत विजेत्या पहलवानांना बक्षिसे देण्यात आली. त्यानंतर रात्रीला लाडका या नाटक कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद सभापती त्यानंतर रात्रीला लाडका या नाटक कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद सभापती नरेश ईश्वरकर यांच्या हस्ते आणि जिल्हा परिषद सदस्य देवा इल्मे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. याप्रसंगी आयोजक जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे आणि परिसरातील गावकरी, नागरिक, प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.